अशी सिमला मिरची की मोठेच काय, बालवीरही यावर तुटून पडतील. Stuffed Capsicum चला आज बनवूया. सर्वप्रथम दोन ताजे रसरशीत टोमॅटो घ्या. त्यांचे थोडे तुकडे करून चॉपरमधून एकदम बारीक करून घ्या. आणि मग एका वाटीत काढून बाजूला ठेवून द्या. आता दोन कांदे घ्या. तुकडे करून हेही चॉपरमधून एकदम बारीक करून घ्या आणि एका वाटीत काढून बाजूला ठेवा. आता साधारण शंभर ग्रॅम ताजं पनीर घ्या आणि हातानंच असं बारीक कुस्करून घ्या. आणि हेही एका वाटीत काढून बाजूला ठेवून द्या. आता आपल्या पाककृतीचा हिरो अर्थात पाच सहा सिमला मिरच्या घ्या. अशा छोट्या आकाराचा घ्या हां. आता या मिरच्या अगदी मधोमध चिरून त्यांचे दोन दोन भाग करून घ्या. आता एक चमचा घेऊन त्याच्या मागच्या भागाने मिरचीच्या बिया आणि देठ काढून टाका. आपण आत्तापर्यंत काय काय तयारी केली आहे ते पाहूया. सिमला मिरच्या, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, पनीर, पाऊण वाटी किसलेलं नारळ, अर्धी वाटी दाण्याचा कूट आणि किसलेलं चीज. आता गॅसवर एका पसरट नॉनस्टिक पॅनमध्ये एक पळी तेल घ्या. तेल तापलं की त्यात एक चमचा मोहरी आणि मोहरी तडतडली की त्यात पाव चमचा हिंग घाला. आता यात बारीक चिरलेला कांदा घाला आणि सोनेरीसर रंग येईपर्यंत परतून घ्या. आता यात टोमॅटो घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. आता यात एक चमचा हळद, एक चमचा तिखट आणि दोन चमचे गरम मसाला घाला आणि मसाले मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता किसलेल्या नारळाचा चव यात घाला आणि परतून घ्या. मग दाण्याचा कूट घाला आणि एकजीव करून घ्या. आता कुस्करलेलं पनीर यात घाला आणि मस्त परतून घ्या. आता शेवटी यात दोन चमचे मीठ घाला आणि व्यवस्थित कालवून घ्या. गॅस बंद करा. मिश्रण थंड झाल्यावर एका चमच्याने हे मिश्रण सिमला मिरच्यांमध्ये ठासून ठासून भरून घ्या. मिश्रण घट्ट असलं पाहिजे, म्हणजे मिरच्या शिजवताना ते बाहेर येणार नाही. अशा सगळ्या मिरच्या भरून झाल्या की एक पसरट नॉनस्टिक पॅनमध्ये आता दोन पळ्या तेल घ्या आणि तेल पॅनभर पसरून घ्या. तेल तापलं की सावकाश एक एक करत या भरल्या मिरच्या पॅनमध्ये ठेवून घ्या. गरम तेलात मिरच्या ठेवताना तेल तडतडतं आणि हातावर उडू शकतं, त्यामुळे सावकाश ठेवा आणि यावर एक झाकण ठेवून द्या. मिरच्या खालून लागू नयेत म्हणून पॅन मधून मधून असं हलवून घ्या.
तीन चार मिनिटांनी झाकण काढून या मिरच्या पलटून घ्या आणि परत झाकण ठेवून द्या. आता तीन चार मिनिटांनी परत या मिरच्या पलटून घ्या. एक मिरची मगाशी पॅन हलवताना लवकर पलटली गेल्यामुळे मसाला थोडा लागलाय. असं झालं तर काळजी करू नका. ती मिरची बाहेर काढून चमचा किंवा फोर्कने खरवडली की तो लागलेला भाग स्वच्छ होतो. मसाला ठासून घट्ट भरलेला असल्यामुळे लागलेला वरचा पापुद्रा खरवडून टाकला की झालं. कसं आहे ना, माणसांचा स्वभाव आणि मिरची कधी उलटपालट होतील सांगताच येत नाही. आता या शिजलेल्या मिरच्यांवर किसलेलं चीज घाला. पॅनवर परत झाकण ठेवून द्या आणि दोन मिनिटांनंतर गॅस बंद करा. गरमागरम मिरच्या एका ताटात काढून घ्या आणि गरमागरमच खायला घ्या. घ्या, मस्त नेत्राकर्षक आणि चविष्ट भरली सिमला मिरची अर्थात Stuffed Capsicum तयार.